कार्यालयामध्ये उपस्थित लावल्या त्याच्याबद्दल मी सगळ्याचं स्वागत करतो आणि सगळ्याला शुभेच्छा देतो तुम्ही आता म्हणलं तसं दिव्यांगचा निधी जे निधी तुमच्या दिव्यांगचा निधी आहे ते आपण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी वापरलेलं आहे आणि माग उंबरजकर म्हणून उमरेकर यांना सुद्धा मदत केली ऐका ना तुम्ही नंतर ठीक आहे कमी जास्त झालं येणाऱ्या काळामध्ये आणि शंभर टक्के आमच्या घरच्या मिसेस सौ संध्या कल्याणकर यांनी सुद्धा दिव्यांगला माझ्या वाढदिवसा निमित्ताने तीन चाकी रिक्षा ते वाटप केले ते बरेच पन्नास ते शंभर ते ग्रामीण भागात काही शहरात दिलेली आहे काही अजून वंचित असतील तर आपण त्याला मदत करू शंभर टक्के या निमित्ताने सांगतो आणि असे उपक्रम राबीत असतो की दिव्यांग एक व्य व्यक्ती असा आहे की त्याला काहीच करता येत नाही काही जणाला दि दिसत नाही काही जणाला पाय नसतो काही जणाला हात नसतो आणि त्याचं आमचं कर्तव्यच आहे आम्ही प्रतिनिधी आहे या भागाचे आमदार त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही स सेवा करण्यासाठी तुमची आ, जसे आम्ही पालकाची सह्य करतो मतदारसंघातली सेवा करतो तशी तुमच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त तुमची सेवा करायची आम्हाला ही इच्छा आहे आणि येणारा का शंभर टक्के आम्ही तुमच्यासोबत आहे आणि शासनाने जे निधी ठरवून दिलेले आहे ते आमदार निधी एवढा खर्च करावा ते ठीक आहे मी माहिती घेतो जे तुम्हाला जे खर्च करायचा ते तुमच्यावरच खर्च होईल गाड्या हो काही रिक्षा हो काही हो, चालता येणार त्याला चालण्यासाठी पाय लागते त्याला काय हात लागते ते असं शंभर टक्के आपण त्याला मदत करू आणि मी शंभर टक्के तुमच्यासोबत आहे घरचा आमदार आहे परिवारामधला आमदार आहे तुमच्या सगळ्याला माहीत आहे त्याच्यामुळं मी तुमच्यासाठीच थांबलो नाही तर मी सकाळी सातला धरलो तर मुंबईला जायचं मात्र तुम्ही येणारा म्हणून मी म्हणलं नाही तुम्हाला भेटूनच जायचं तुमचं समाधान करायचं आणि शंभर टक्के जसं आपल्याला कसं वर्क करता येईल ती निधी त्याला आपण येणाऱ्या काळामध्ये तुमचा एकही रुपया निधी दुसरीकडे जाणार नाही रस्त्याला जाणार नाही नाल्याला जाणार नाही कशाला जाणार नाही तुमचा निधी तुम्हालाच वापरण्यात येईल